सुस्वागतम. ठरलं तर मगमध्ये आज आपण पाहणार आहोत, अर्जुनला सायली सांगू लागते की आपण तालीम करून आईंसमोर जाऊया, मी कल्पना बनते आणि मग तुम्ही आईंशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. मग अर्जुन बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. अर्जुनच्या तोंडातनं त त त प प प निघायला सुरुवात होते. अर्जुनची हिंमतच होत नाही आईशी बोलण्याची. आईसमोर तो बोलतो, मम्मा होईल ना बाळ होईल, असं बोलून भांबावून जातो. सायली त्याच्यावर चिडते, रागवते, हे काय करताय तुम्ही, आईंना हो सांगताय, आपल्याला खरं सांगायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक काम करूया, मी आई बनतो आणि तुम्ही आईंसोबत खरं बोलून दाखवा. मग तिचीही गडबड होऊन जाते. आईंसमोर ती जाते आणि मग आई विचारतात, काय झालं बाळा, काय सांगायचं आहे का? तेव्हा ती म्हणते, आई काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते पण तिच्याकडनं बोलल्याच जात नाही. ती सांगते, मी साबुदाणे भिजत घालण्याऐवजी इडलीचंच पीठ टाकलेलं आहे. मग तिच्याच्यानी सांगितल्याच जात नाही. अर्जुन तिला म्हणतो, आपण एक काम करूया, मम्माशी आपण संध्याकाळीच बोलूया, आपली काही आज हिंमत होत नाही. मी संध्याकाळी घरी आल्यानंतर मम्माला काय सांगायचं विचार करतो आणि आपण ठरवून मग तिच्याशी बोलूया. इकडे रविराज बॉडीला ओळख पटवायला गेलेला आहे. तिथे गेल्यानंतर पोलीस सांगतात, ही बॉडी आम्हाला या अवस्थेत मिळालेली आहे. तिचा चेहरा पाहिल्यानंतर इतका डॅमेज चेहरा कशी ओळखायला येईल? प्रियाही तो चेहरा बघून म्हणते, माझी आई खरंच हीच होती का, म्हणून रडायला सुरुवात करते, कशावरनं ही माझी आई. मग पोलीस सांगू लागतात की त्यांच्याजवळ ह्या काही वस्तू सापडलेल्या आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. त्या वस्तू रविराज बघतात आणि चेक करायला सुरुवात करतात. मग त्याच्यामध्ये एक लॉकेटही भेटतं. ते लॉकेट सुमन निरखून बघते, हे तर वहिनींचंच आहे, म्हणजे ही बॉडी त्यांचीच असावी. रविराज खचून जातो. त्याला हे ऐकल्यानंतर खूप दुःख होतं. त्याला काय करावं काही कळेना. आणि त्याच्यानंतर तन्वीही रडू लागते, मी किती कमनशिबी, माझी आई मला सोडून गेली, माझ्या आईचं प्रेम माझ्या नशिबातच नाही. मनातले मनात म्हणते, आता प्रतिमा ह्या नावाचा विषयच कायमचा खल्लास. इकडे घरी सगळेजण वाट बघत असतात ते अर्जुनची. अर्जुन घरी येणार म्हणून सगळेजण जागे. अस्मिता मम्माला विचारते, किती वेळ इथे बसून राहायचे, काय झालंय ते तरी सांग, मला खूप बोर होतंय नाहीतर. मग कल्पना हसते आणि सांगते, अर्जुन सायलीला जे सांगायचं आहे ते मला माहिती आहे, मी तर पेढेही आणून ठेवलेले आहे, तेही सगळ्यांना सांगितल्यानंतर मी पेढेही वाटणार आहे. हे ऐकल्यानंतर लगेच विमल म्हणते, ताई मी ते पेढे व्यवस्थित झाकून ठेवले आहे किचनमध्ये. आजीही बोलू लागते, अगं काय आहे एकदाच सांग, माझा जीव इथे टांगणीला लागलेला आहे, मला काही कळेना काय चाललेलं आहे तुमचं. अश्विनला आजी फोन करायला सांगते, बघ बरं अर्जुन कुठे आहे, अजून आला का नाही. इकडे रविराज फोटोसमोर उभं राहून खूप दुःखी असतात, काय करावं त्यांना सुचेनासं होतं. मग त्यांच्याजवळ तन्वी जाते. ते खूप दुःखी असतात तेव्हा त्यांना सावरण्याचा प्रयत्न करते. आता जे काही झालं आहे ते झालं आहे, आता माझी आई मला सोडून कायमची गेली आहे, मला तर असं वाटतं देवाशी भांडण करावं आणि माझ्या आईला परत घेऊन यावा. असं तिचं बोलणं ऐकल्यानंतर लगेचच रविराजला एक युक्ती सुचते. हो, तू इतकी छान युक्ती दिली ना बाळा, मला तुझ्यामुळे आता नवीन मार्ग सापडला आहे. तेव्हा ती म्हणते काय? मग तो सांगू लागतो डी एन ए टेस्ट, तुझी आणि तुझ्या आईची डी एन ए टेस्ट केली की लगेच सिद्ध होईल. नागराज मनातले मन म्हणतो हिला एवढी ओव्हर ॲक्टिंग कोणी करायला सांगितली होती, याला लगेच नवीन आयडिया सुचली. आणि डी एन ए टेस्टची गोष्ट ऐकल्या ऐकल्या प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून गेलेला असतो, ती खूप घाबरते. इकडे अर्जुनची वाट पाहत बसलेली सायली खूप उतावळी झालेली असते, अजून का आली नाही म्हणून तिलाही आता बेचैनी होत असते. आणि मग ती विचार करते आता अर्जुनला फोन करूनच बघते अजून का आला नाही म्हणून. मग ती फोन हातात घेते, अर्जुनला फोन करते, तो फोनच उचलत नसतो, रिंग वाजतच असते. तिला खूप काळजी वाटत असते, घरचे सगळेजण खाली वाट बघताय आणि हे अजून घरीच आले नाही. इकडे अर्जुनची गाडी दारासमोर उभी उभी राहते. अर्जुन बघतो मोबाईल वाजतोय, मग त्याच्या खिशातनं फोन काढतो. मिसेस सायली का फोन करताय म्हणून तो कॉल उचलतो आणि म्हणतो हॅलो. मग बोलल्यानंतर तिकडनं सायली विचारते तुम्ही कधी येणार आहे? तेव्हा तो म्हणतो मी आलो आहे बाहेर. तेव्हा ती म्हणते सगळेजण घरामध्ये तुमची माझी वाट बघत आहेत, आपण दोघंजणं खरं सांगणार म्हणून सगळेजण खाली उतावीळ होऊन बसलेले आहे, आता सगळ्यांना काय सांगायचं? तेव्हा अर्जुन म्हणतो सगळेजण जागे आहे म्हणजे आता कुणालाही टाळताच येणार नाही, अरे बापरे काय करावा काय कळेना. मग सायली म्हणते आपल्याला काहीतरी सांगावं तर लागेल, मी खाली येते आणि तुम्ही घरामध्ये या, या बरं. मग अर्जुन म्हणतो हे बघा मी आतमध्ये येतो, सगळ्यांशी बोलूया आपण दोघं मिळून, मी जे काही म्हणेल ना त्याला फक्त तुम्ही हो ला हो हो ला हो एवढंच करायचं. आणि सांगितल्याप्रमाणे मग दोघंजणं घरात जातात. इकडे नागराज त्याच्या भावाला म्हणतो हे डी एन ए वगैरेचं खूळ कशाला काढले दादा, मला काही पटत नाही. तितक्यात सुमन लगेच म्हणते खरंच मलाही वाटतं ती बॉडी काही आपल्या प्रतिमेची नाही. आणि रविराजही म्हणतो ती स्त्री म्हणजे माझी प्रतिमा हे मलाही वाटतं नाही, आता मी डी एन ए टेस्ट करणार आणि लवकरच ह्याच्यातनं मार्ग काढणार. तन्वी लगेच म्हणते डी एन ए टेस्टला किती वेळ लागेल? रविराज म्हणतो नाही, चोवीस तासात रिपोर्ट येतात, मला माहिती आहे, आपण सगळं काही डी एन ए टेस्टवरतीच ठेवूया. इकडे घरामध्ये सगळेजण वाट बघत असतात. अश्विन फोनच लावत असतो, तितक्यात समोरून अर्जुन येतो. अर्जुन आल्यानंतर सायलीही खाली येते. दोघंजणं मिळून घरच्या सगळ्यांसमोर उभे राहतात. लगेचच कल्पना म्हणते आता सांग अर्जुन तुला काय सांगायचं आहे. सगळ्यांना आनंद होणार असतो. मग सगळेजण उत्सुकतेने अर्जुन सायलीकडे पाहू लागतात. अर्जुन सायलीला टेन्शन आलेलं असतं. इकडे अस्मिता लगेच सावरून बसते, काय सांगणार आहे दादा म्हणून तिला इतकी उत्सुकता लागलेली असते. त्याच्यानंतर कल्पना म्हणते अगं जरा धीर धर, सांगेल तो, एवढी उतावीळ होऊ नको. आजी म्हणते बाबा सांग काय आहे एकदाच, माझा जीव इथे टांगणीला लागलेला आहे. किती तो अधीरपणा सगळ्यांचा.
तितक्यात अर्जुन सांगू लागतो, हे बघा मी ना मधुभाऊची केस लवकरच जिंकणार आहोत. सायली म्हणते हो हो. लगेच तो म्हणतो माझ्याजवळ सगळे पुरावे आले आहे आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर आजीला तर वेगळंच काहीतरी वाटतं, अरे देवा याच्यासाठी इथे बसवून ठेवलं एवढा वेळ. कल्पना तर असा चेहरा करते जणू काही मला सगळं माहिती आहे आणि मला कोणाला काही सांगायचंच नाही. ती म्हणते माहीत नाही अर्जुन असं का बोलतोय. आणि अर्जुन सायलीची ती मजा घेऊ लागते, कारण ते इतके गोंधळलेले असतात. अर्जुनच्या प्रत्येक गोष्टीला हो ला हो सायली करत असते. तो सांगतो आता केससाठी आम्हाला दोघांना सारखं ऑफिसला जावं लागेल, मग मी तुमच्या सगळ्यांची आत्ताच परवानगी घेऊन ठेवतो, कारण सायली घरी नसली की मी सगळेजण चिडचिड करतात ना, म्हणून मी आधीच तुम्हाला सांगतोय की माझी बायको मला माझ्या केसमध्ये नेहमीच लागेल. असं बोलल्यानंतर प्रत्येक गोष्टीला सायली हो हो म्हणत असते आणि आजीने तर थेट कपाळावरतीच हात मारून घेतलेला असतो. इतक्याशा गोष्टीसाठी मला इतका वेळ जागा ठेवलंस. इकडे तन्वी खूप चिडलेली असते, त्या रविराजला काय गरज होती ती डी एन ए टेस्टचं खूळ काढण्याची, आता आपण हिच्यात किती अडकलोय, आता काय करायचं ते सुचेना. नागराजही तिला समजत असतो तुझ्यामुळेच झालं, तू कशाला एवढी रडारड केली. आणि एक तर दादा हाडाचा वकील आहे आणि हाडाच्या वकिलाला असे काही काही मुद्दे सापडणारच होते, हे आपल्याला आधीच लक्षात यायला हवं होतं आणि याच्यावरती आपण आधीच तोडगा काढायला हवा होता. आता आपण एक काम करूया, तुझी ती नर्स आहे ना सुनीता, तिला मॅनेज करूया, तिला पैसे देऊन या ह्या सगळ्या गोष्टीतून आपण मार्ग काढूया. पण घरामध्ये रविराजचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी काहीतरी करावं तर लागेल ना, त्याचं लक्ष दुसरीकडे गेलं तरच आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो. इकडे अर्जुन सायली घरातल्या सगळ्यांना सांगतात हो हो हेच खरं होतं, मधुभाऊंची केस लवकरच सॉल्व्ह होणार आहे. आजीने कपाळावर हात मारून घेतलेला असतो. आजी खूप चिडलेली असते, एवढा वेळ जागा ठेवून सांगितलं काय तर म्हणे मधुभाऊची केस, त्याच्यासाठी तुम्ही कधी आमची परवानगी घेताय तर आज तुम्ही आम्हाला विचारताय. अस्मिता तर म्हणते तुम्ही गावभर रोमॅन्स करत ते फिरतच असतात ना, आज काय परवानगी घ्यायची सुचली तुम्हाला. मग ती म्हणते मला आता इथे बसायचंच नाही, इतका वेळ जागा ठेवलं. आजी म्हणते हो ना, मलाही नाही बसायचं, चला आपण दोघीजणी जाऊया. आजी अस्मिता अस्मिताचा हात धरते आणि रूममध्ये निघून जाते. आणि ह्या सगळ्याची गंमत अश्विनही घेत असतो, कारण त्यालाही त्याच्या मम्माने थोडी थोडी गोष्ट सांगितलेली असते. मग तो त्याच्या दादासमोर जातो आणि दादाला घट्ट अशी मिठी मारू लागतो. घट्ट मिठी मारल्यानंतर त्याच्या कानात हळूच सांगतो, दादा आता जोरदार प्रॅक्टिस सुरू कर तुझी. असं म्हटल्यानंतर अर्जुन सायलीला जरा वेगळंच वाटतं, ते एकमेकाकडं बघतात. तितक्यात कल्पनाही त्यांना म्हणते, हे बघा आज तुम्हाला खरं काय सांगायचं नसेल तर नका सांगू, पण जर उद्या कधी सांगावंसं वाटलं तर तुम्ही नक्की मला किंवा घरच्यांना सांगा, आम्हाला आवडेल तुम्ही जे काही सांगणार आहे ते ऐकायला. मग अर्जुन म्हणतो मम्मा मला फ्रेश व्हायचं आहे, मी फ्रेश होतो मग जेवण करतो. लगेच कल्पना म्हणते हो हो सायली तूही त्याच्यासोबत जा, त्याला फ्रेश व्हायला व्हायचं आहे ना. मग अर्जुन सायली दोघंजणं रूममध्ये निघून जातात.
कल्पना म्हणते किती तो लाजाळूपणा, त्यांना आत्ताही सांगायचंच नाही किती लाजाळू आहे माझे सूनमूल. इकडे प्रियाला एक युक्ती सुचते. ह्या रविराजला जर ह्या सगळ्या गोष्टीतनं लांब ठेवायचं असेल तर ती पूर्ण आजी कधी कामं येणार? आपण त्या पूर्ण आजीला इथे बोलवून घेऊया. मग ते राडारड वगैरे ड्रामा सुरू होईल आणि त्याच्यामध्ये रविराज गोंधळून जाईल, तो काही घराबाहेर जाणारच नाही. नागराज म्हणतो हां ही युक्ती छान आहे, म्हणजे घरात नुसती रडारड चालू राहील आणि आपण आपले बाहेर जाऊन डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात यशस्वी होऊ शकतो. प्रिया म्हणते हो मी आत्ताच फोन करते. तिने फोन हातात घेतला आणि लगेच रविराजने हाक मारली. हा रविराज काय माझ्या डोक्यावर फणा काढून बसलेला असतो असं म्हणत ती तिथून निघून जाते. इकडे रूममध्ये आल्यानंतर सायली अर्जुन दोघंजणं बोलत असतात. अर्जुन म्हणतो आपण आता थोडा विचार करूया, काय करायचं ते बघूया. आत्ता या क्षणाला मम्मीला खरं सांगायलाच नको, मग खरंही सांगायचं नाही आणि खोटंही बोलायचं नाही, म्हणजे दोन्हीही बाजू आपल्याच. आत्ता आपण हा हा विषय असाच्या असा ठेवूया. असं बोलल्यानंतर सायली खूप चिडते, तिला खूप राग आलेला असतो, असं नको करायला. पण अर्जुन म्हणतो आत्ता आपण सत्य सांगू शकत नाही आणि खरंही सांग न सांगणं हेच आपल्यासाठी हिताचं ठरेल, तेव्हा आपण कुणाला काही सांगायचं नाही, एकदम गुपचूप बसून राहायचं. सायलीला काही हे मनाला पटत नाही. ती म्हणते आईंच्या भावनांशी असं खेळणं मला काही आवडेना. पण अर्जुन म्हणतो आपल्याला हे करावं तर लागेलच ना. पुढे असंही आपल्याला पाहायला मिळणार आहे की आजीची जपाची माळेचे मणी तुटतात, ते सगळे घरभर पसरतात. आजी म्हणते आपल्या घरावर नक्कीच कुठलं तरी मोठं संकट येणार आहे. आता पुढे जे काही मोठं संकट येणार त्याला किल्लेदार आणि सुभेदार कसे तोंड देणार ते पाहणं रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.